पित्त म्हणजे नेमकं काय डॉक्टर? अ, म्हणजे याचा त्रास होतो तेव्हा याची लक्षणं कशी आपल्या लक्षात येऊ शकतात?
सो थोडेसे ना मिसकन्सेप्शन आहेत दर्शकांच्या, पुष्कळ रुग्णांना पित्त आणि आम्लपित्त.
हं. हां.
आयुर्वेदात पित्ताला काय अंगावर खाज येणं ह्याला पित्त म्हणतात.
बरोबर.
सो पित्तवाचक टेंडन्सी असते.
हं.
Allopathy doesn't believe that. आम्लपित्त म्हणजे जठरातलं आम्ल म्हणजे ॲसिड जठरातून जेव्हा अन्ननलिकेत येतं त्याला आम्लपित्त म्हणतात, ज्याला आम्ही मेडिकली गॅस्ट्रो इसोफेजल रिफ्लक्स म्हणतो. आपल्या अन्ननलिका आणि जठरामध्ये एक वॉल्व असतो. जेव्हा आपण जेवण करतो तो वॉल्व उघडतो, जेवण खाली जातो, वॉल्व बंद होतो.
ओके.
हायटस हर्निया किंवा असं लूज झाला वॉल तेव्हा तुम्ही जेव्हा आडवं पडता किंवा तिखट खाता किंवा मद्यपान करता, धूम्रपान करता, स्मोकिंग, अल्कोहोलनी जठरातला ॲसिड वर येतं. आपल्या देवानी अशी रचना केली आहे की अन्ननलिकेला एक particular kind of squamous epithelium असतं which cannot handle acid. पोटातलं बघा, पोट ॲक्च्युली आपलं जठर जे आहे ते ॲसिड म्हणजे आम्ल निर्माण करतं. सो जठराची लायनिंग जी असते it is immune to acid.
हं.
पण तेच ॲसिड आणि हे ॲसिड आपल्याला गरजेचं आहे. सारखं ॲसिडिटीच्या गोळ्या घेणं योग्य नाही. देवाने आम्ल का बनवलं आहे? कारण तुम्ही जेव्हा जेवण खाता त्यात काही जंतू असतील किंवा काही इम्प्युरिटी असतील, ते ॲसिड त्याला मारतं. सो हे ॲसिड आपल्या शरीराला प्रोटेक्शन आहे. आणि साधं हायड्रोक्लोरिक ॲसिड आहे जे तुम्ही बाथरूमला साफ करता ना, तेच हायड्रोक्लोरिक ॲसिड आपलं जठर बनवतं आणि ते आपलं प्रोटेक्शन आहे.
हो.
सो सतत अँटॅसिड घेणं हे चांगलं नाही.
अच्छा.
तुम्ही जठरातलं acid P H, alkaline P H नका करू, रुटीनली करणं योग्य नाही. सो हे प्रोटेक्शन आप जेव्हा हे अन्ननलिकेत येतं तेव्हा बॅरेट्स इसोफेगस नावाचा प्रकार निर्माण होतो, जो प्री कॅन्सरस असतो आणि त्यातनं कॅन्सरची प्रमाण वाढू शकतं.
अरे बाप!
तुम्ही जर W H O data generally बघितला तर देशात जेव्हा गरिबी असते, म्हणजे साधारण ऐंशी सालपर्यंत इंडियात डिओडनल अल्सर म्हणजे जठरात अल्सर होणं हे खूप कॉमन होतं.
हं.
आता अल्सरचं प्रमाण जसं आपलं ई एम आय आपले पर कॅपिटा इन्कम वाढतं देशाचं, आणि हे आम्ही वेस्टर्न कंट्रीजमध्ये खूप सिक्स्टीजमध्ये बघितलं की जसं अल्सर कमी होतं, आम्लपित्त आणि अन्ननलिकेचे कॅन्सर वाढतात.
हं.
तेच आपण टाटा हॉस्पिटल किंवा सी एम सी वेलोरच्या डेटात, तेच एम्सच्या डेटामध्ये बघतो की जसं आपण वेस्टर्न लाईफस्टाईल अडॉप्ट करतोय, आपली ओबिसिटी वाढतीये, अल्सर्स कमी होतात आणि बॅरेट्स इसोफेगस आणि अन्ननलिकेचे कॅन्सर वाढत आहेत.
हं.
सो तेच मी दर्शकांना सांगू इच्छितो की जर तुम्हाला ॲसिडिटी असेल आणि अन्न गिळायला काही त्रास असेल, अन्न अडकत असेल किंवा शौचास काळ्या रंगाचं व्हायला लागलं किंवा वजन कमी व्हायला लागलं, these are danger signs.
हं. हं.
Endoscopy करून घ्या, जवळच्या पोटविकार तज्ज्ञाला दाखवून घ्या.
डॉक्टर, गेल्या काही वर्षात आतड्यांच्या कर्करोगाचं प्रमाण सुद्धा बरंच वाढलेलं आहे, चाललंय.
वाढतंय आणि यंग लोकांमध्ये वाढतंय.
हे नेमकं कशामुळे होतं आणि समजा वेळेत यावरती उपचार केले तर कर्करोग आपण अव्हॉइड करू शकतो का?
टू अ लार्ज एक्सटेंट आता ह्याला तर लाईफस्टाईल म्हणता येणार नाही, पण एन्व्हायरमेंटल इश्यूज, हे मायक्रोप्लास्टिक्स आणि या गोष्टी ज्या आहेत ना, आम्ही पूर्वी आमच्या विद्यार्थ्यांना सांगायचो की चाळीस वर्षाच्या वरच्या रुग्णांना स्क्रीनिंग करा. म्हणजे कुठला चाळीस वर्षावर पर्सिस्टंट अपचन आहे, वेट लॉस आहे, त्याची एंडोस्कोपी करा, सोनोग्राफी करा, सी टी स्कॅन करा. माझ्याकडे आता चौदा आणि सोळा वर्षाच्या मुलांमध्ये आम्ही कर्करोग डायग्नोज करतोय.